आजकाल प्रत्येक रात्र सकाळी निसर्ग काहीतरी विशेष दाखवणार आहे ही अपेक्षा करूनच माझी सकाळ होते, कारण प्रेमात जी पडली आहे मी या निसर्गाच्या, म्हणजे साताराच्या. मॉर्निंग वॉकला निघालो तेव्हा उन्हाचा नामोनिशाण नव्हता. थंडगार हवा आणि रिमझिम पाण्याचा आवाज नवीन ऊर्जा देत होता. स्वप्नात आपण स्वर्गात जातो ना, अगदी तशी फिलिंग आम्हाला आज मॉर्निंग वॉकला जाताना होत होती. तासन तास इथेच बसून राहावं असं वाटू लागलं होतं. आणि या अशा वातावरणामध्ये अभिजितनी बोललेला एक शब्द मनाला अगदी लागून गेला की निसर्ग प्रत्येक क्षणी आपलं जे रूप आहे ते बदलत होता, म्हणजेच आणि आपण ते एक्सेप्ट करत होतो. जीवनात पण असंच आहे, चेंजेस घडणारच आहे, ते जर एक्सेप्ट केले तर जीवन अगदी सुखकर होतं. हे त्याचं बोलणं माझ्या मनाला मात्र खूप पटलं. या नैस नैसर्गिक सौंदर्याकडे पाहताना हे खरं आहे की चित्र आहे हे कळतच नव्हतं. मेडिटेशनच्या म्युझिकमध्ये वाऱ्याचा आणि पक्ष्यांचा किलबल हळूच आवाज ऐकणे वेगळं आणि हा आवाज प्रत्यक्षात अनुभवणे मात्र वेगळं. काय शांतता होती त्या वातावरणात. फेसाळलेलं सर्वदूर धुकं आणि दूरवरची झाडी आणि डोंगरावर निळाशार आकाशाची सुंदर अशी चादर होती आणि ती पाहताना मन अगदी भरून येत होतं. निसर्ग मला कुशीत घेऊन कुरवाळत होता आणि माझ्यातला ताणतणाव नाहीसा व्हावा म्हणून तो प्रयत्नात होता असंच मला वाटत होतं. आणि हे नैसर्गिक सौंदर्य दिवसभराच्या कामामध्ये काम करताना उत्साह वाढवण्यासाठी पुरेसंच होतं. उंच उंच झाडे आणि भोवतीची हिरवीगार असं गवत खूप काही वेगळं सांगून जात होतं. चालतानाही एक उत्साह वाटत होता, कारण निसर्ग सांगत जे होता की प्रत्येक पाऊल सावधगिरीने टाका पण उत्साहाने टाका. आजची सकाळ ही खूप काही वेगळी सकाळ होती. इच्छा नसतानाही काढता पाय मात्र आम्हाला घ्यावाच लागला. Good morning all of you.